मित्रांनो, शक्तीपीठ महामार्गासाठी 3 प्रारूप आराखडे तयार आहेत, ज्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सोलापूर जिल्ह्यातील 136 गावांना याचा फटका बसू शकतो. कारण सांगली जिल्ह्यातील 4 आणि तालुक्यातील 18 गावे, तर कोल्हापूर जिल्ह्याच्या 6 तालुक्यातील 61 गावे याचा समावेश असणार आहे. आपल्याला एक विनंती आहे की आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर याचे आता डिटेल जाणून घेऊया कसा हा DPR आहे. महाराष्ट्र रस्ते विकास प्राधिकरण, महाराष्ट्र रोड डेव्हलपमेंट ऑथॉरिटी यांनी सादर केलेल्या 48 पानी अहवालातून प्रथमच महामार्गाची सर्वाधिक तपशीलवार माहिती समोर आली आहे. यामध्ये सोलापूरमधील शक्तीपीठ महामार्गाला विरोध होत असूनही प्रशासनाने अत्यंत आवश्यक कामात या मार्गाचा समावेश केला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पहिल्या टप्प्यासाठी 3 प्रारूप आराखडे तयार करण्यात आले आहेत. त्यात कोल्हापूर, सांगली, सोलापूर जिल्ह्यातील 136 गावांना याचा फटका बसू शकतो. तर हा फटका नेमका काय आहे किंवा कसा असतो? तर विशेष म्हणजे या महामार्गाला प्रचंड विरोध करणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्याचाही अलाइनमेंटमध्ये समावेश आहे. सांगली जिल्ह्याच्या 4 तालुक्यातील 18 गावे, तर कोल्हापूर जिल्ह्याच्या 6 तालुक्यातील 61 गावे यात समाविष्ट करण्यात आली आहे. राज्य रस्ते विकास प्राधिकरणाने पर्यावरण विभागाच्या म्हणजे ना हरकत प्रमाणपत्रासाठी या महामार्गाचे 3 वेगवेगळे प्रारूप आराखडे, अलाइनमेंट ज्याला म्हणतो आपण, ते तयार केले आहेत. पर्यावरण विभागाच्या नागपूर येथील कार्यालयाकडे महाराष्ट्र रस्ते विकास प्राधिकरणाने सादर केलेले हा अहवाल एकूण 48 पानांचा आहे आणि ज्यामध्ये त्याची महामार्गाची जी तपशीलवार माहिती आहे ती दिलेली आहे. ज्यामध्ये पहिल्या टप्प्यात सोलापूर जिल्ह्याच्या 5 तालुक्यातील 55 गावे, सांगली जिल्ह्याच्या 4 तालुक्यातील 18 गावे, तर कोल्हापूर जिल्ह्याच्या 6 तालुक्यातील 61 गावे, तसेच उर्वरित धाराशिव जिल्हा मराठवाड्याच्या या टप्प्यात येत असला तरी तुळजापूर तालुक्यातील 2 गावे पहिल्या टप्प्यात येत आहेत आणि पहिल्यासाठी 3 वेगवेगळे अलाइनमेंट तयार करण्यात आले आहेत. यामध्ये एकूण 136 गावे बाधित होणार असून 134 गावे पश्चिम महाराष्ट्रातील तर 2 गावे मराठवाड्यातील तुळजापूर तालुक्यातील आहेत. महामार्गाची वैशिष्ट्ये: पवनार ते पत्रादेवीपर्यंत 6 पदरी महामार्ग, रेणुकादेवी, तुळजाभवानी, अंबाबाई ही शक्तिपीठं या माध्यमातून जोडली जाईल. दर 50 किलोमीटरवर हॉटेल्स, धाबे, चार्जिंग स्टेशनची सुविधा, धार्मिक पर्यटन व उद्योग वाढ हे या म्हणजे महामार्गाचं वैशिष्ट्य असलेलं आपल्याला दिसतं. मित्रांनो, काँग्रेसचे जे आमदार आहेत श्री सतेज पाटील यांनी निवडणुकीपूर्वी shaktipithmahamarg रद्द केल्याची घोषणा करणारे महायुतीचे सरकार आता आपल्या ताकदीवर हा प्रकल्प शेतकऱ्याच्या माथी मारण्याचा प्रयत्न करतात आणि शेतकऱ्याच्या मागणी पाहता सरकारने shaktipithmahamarg हा निर्णय त्वरित रद्द करावा, अन्यथा महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या रोषाला सरकारला सामोरे जावे लागेल, असे माननीय श्री सतेज पाटील जे काँग्रेसचे गटनेते आहेत विधान परिषदेचे, यांनी ही माहिती सरकारला दिली आहे. एक पोस्ट अशी टाकली आहे. खरं तर शेतकरी आणि शेतकरी कृती समिती याचा विरोध पाहता याचं नेमकं भविष्य काय असेल किंवा येणाऱ्या आपल्या काळाला म्हणजे काळातच दिसेल. आणि बघूया आता या संदर्भात काय अपडेट येते, तसं आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येईल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.